या साहेबांनी राष्ट्रीय स्मारक, शिवनेरीचं राष्ट्रीय स्मारक करायच्या ऐवजी लवासा बांधलं, ते मोठं स्मारक केलं. याचं उत्तर द्या अगोदर, नंतर आम्हाला प्रश्न विचार. पंधरा वर्ष तुमचं सरकार असताना तुम्हाला काही जमलं नाही. आज दुसरा एक प्रश्न विचारला जातो की पंधरा वर्षामध्ये मी काय केलं? माझं जाहीर आव्हान आहे, राष्ट्रवादीचे आतापर्यंत होऊन गेलेले जेवढे खासदार आहेत, किंबहुना आता सध्याच्या हयातीमध्ये जे चार खासदार आहेत त्यांचे, त्या चारही खासदारांच्या कामाची टोटल मी माझ्या एकट्या कामाच्या तुलनेमध्ये जास्त आहे. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, सगळ्यात जास्त कामं केलेली आहे. साडे चौदा हजार कोटी रुपयाची कामं फक्त साडेचार वर्षामध्ये झाली. पुणे नाशिक रेल्वेच्या संदर्भामध्ये मी आपल्याला आवर्जून सांगेल, युपीए वन आणि युपीए टू च्या काळामध्ये दहा वर्षामध्ये प्रत्येक वर्षाच्या रेल्वेच्या अर्थसंकल्पामध्ये पुणे नाशिक रेल्वेची मागणी मी करत होतो. दुर्दैवानं काँग्रेसचं सरकार असल्यामुळे आम्हाला कधी यश आलं नाही. ते यश मला दोन हजार सोळाला या एनडीए सरकारच्या काळामध्ये आलं. दोन हजार सोळाला साडेसात हजार कोटी रुपयाचा सगळ्यात अत्याधुनिक प्रकल्प मंजूर केलाय तो पुणे नाशिक रेल्वेचा. आता एवढी हुशार लोक आहेत डोक्यावर पडलेली. दोन हजार सोळाला मंजूर झालेला रेल्वे प्रकल्प त्यांना दोन हजार अठराला रेल्वे ट्रॅकवर धावायला पाहिजे अगदी दोन वर्षामध्ये. पण मी आपल्याला आवर्जून सांगेल, रेल्वे प्रकल्प होणार ह्या माझ्या चौथ्या टर्ममध्ये चौकार मारल्यानंतर शंभर टक्के पूर्ण होणार याची मी आपल्याला खात्री देतो. बरेच प्रश्न आहेत, राजकारणावर मी नंतर बोलेल. मग बैलगाड्याचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, विमानतळाचा असेल, दीड महिना बरीचशी बॅटिंग करायची अजून बरंच आहे. आज आपल्याला एक विचार ऐकायचे, पण ते नितीनजी बानगुडे पाटलांचे ऐकायचे. पण मी आपल्याला आवर्जून सांगेल, मी गेल्या पंधरा वर्षामध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे ह्या जनतेची, या लोकसभा मतदारसंघाची सेवा केली. पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एक रुपयाच्या भ्रष्टाचाराचा आरोप माझ्यावर झाला नाही. पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कुठलाही कुणाशी कधी वाईट वागलं, यांचा गेम केला, त्याला कुठं आतमध्ये बसवलं, याला मारलं, याला काय केलं, अशा प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची परंपरा आहे. त्याच्यामध्ये एक सुद्धा आरोप किंवा एक सुद्धा प्रत्यारोप माझ्यावर होऊ शकत नाही, अशा प्रकारची कारकीर्द माझी राहिलेली आहे. पंधरा वर्ष घरोघरी मी लोकांच्या, गोरगरिबांच्या घरोघरी सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न केलेला आहे.
महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये सगळ्यात जास्त दांडगा लोकसंपर्क असलेला मी खासदार आहे. अगदी जुन्नरमध्ये आदिवासी भागात असेल, दीड दीड किलोमीटर डोंगर चढून वाड्या रस्त्यावर जाऊन तिथं लोकांना पाणी पोचवलं. पूर्वी खेड लोकसभा मतदारसंघाचा खासदार असताना भोर तालुक्यामध्ये, मावळ मुळशी तालुक्यामध्ये तिथं सुद्धा डोंगरावर जाऊन लोकांच्या घरोघरी त्यांच्या समस्या समजून घेण्याचं काम केलंय. आणि ह्या विश्वासाच्या जोरावर, ह्या विश्वासाच्या नात्यावर लोकांनी मला तीन तीन वेळा निवडून दिले आणि ह्या वेळेला सुद्धा मला पूर्ण खात्री आहे सर्वाधिक जास्त मताधिक्याने ह्या वेळेला मला लोक आशीर्वाद देतील अशीच मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जास्त काही न बोलता मी बांदोडे पाटलांना जास्त बोलण्याची संधी मिळावी म्हणून मी या ठिकाणी मी दोन शब्द संपवतो, परंतु जाता जाता एवढंच सांगेल, आज आमच्या भोसरी विधानसभा मतदारसंघातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सर्वांनी एक चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. अगदी कमी वेळामध्ये, म्हणजे अगदी जुन्नरचे तालुका प्रमुख असतील, आंबेगाव असेल, खेड, शिरूर, हवेली सगळ्यांचं आणि भोसरी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. दिवसभर सकाळी सात वाजल्यापासून जवळजवळ दोनशे बेचाळीस गाड्या, चारशे बावन्न टू व्हीलर अशी रॅली काढत काढत संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरून या ठिकाणी आलं आणि हे करत असताना तुमच्या सगळ्यांचं सहकार्य लाभलं. मी जाता तर एवढं सांगेन की आता आपल्याला बेचाळीस दिवस बाकी आहे, आपण गाफील राहता कामा नये. उमेदवार सोपा आहे हे सगळं ठीक आहे, परंतु आपल्याला आपल्या परीनं ज्या मेहनत करतो आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यापेक्षा जास्त मेहनत ह्या वेळेला करायची, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. दादांनी आपले.